कुत्र्याला किमती आहेत, 10-10 लाखाचे कुत्रे आहेत हे मोठ्याल्या लोकांकडं. मालकिनीचं कुत्रं, साहेबाचं कुत्रं, साहेबा पोराचं कुत्रं, हे शरम वाटली पाहिजे. सामान्याला सांभाळा. तुकाराम महाराजांनी झाले सांगितलंय, वंशे जाते दिवा तेव्हा पाहावे भावा, काय माझा दिवा असा मनुष्य राहावा. हो, आणि आम्ही किती बी जरी शिव्या गाळा, आम्ही काही भांडलं तरी आमचं काय शेतकऱ्याचं चालणार आहे? आम्ही फाशीच घेणार. आमचा बाप मेला फाशी घेऊन. तीन तीन पिढ्या आजोबापासून माणसं मेले, वडील मेले, पोरगं मेलं, पुन्हा दुसरं पोरगं तयार झालं.
राजकीय रणधुमाळी, जनसामान्यांच्या मनात चाललंय काय या भागामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता सध्याला आपण आलेलो आहोत renapur तालुक्यातील डिगोळी देशमुख या गावी. येथील नागरिकांच्या समस्या जाणून घेऊया व या 10 वर्षामध्ये आपल्या या गावचा किती विकास झाला, या शेतकऱ्याचा किती विकास झाला हे आपण जाणून घेणार आहोत. तर मामा, काय सांगाल, शेतकऱ्यांचा किती विकास झाला व सध्याचं राजकारण कितपत योग्य आहे?
माझं नाव रावसाहेब देशमुख, डिगोळी देशमुखमध्ये मी एक शेतकरी म्हणून सांगतो, शेतकऱ्याचा विकास कुठल्या गोष्टीत भावामध्ये झाला नाही. आणि शेतकरी जर मेला, एक दाणे पिकविणारा 100 दाणे करणारा माणसाला फाशी घ्यायची वेळ आहे. टार्गेट आहे काय सरकारचं, किती माणसं मारायची असं आकडा तरी त्यांनी द्यावा. आणि त्यांनी ती आकडा देऊन बाप शेतकरी, लेक शेतकरी आणि सर्व पक्षाचे कार्यकर्ते सगळे शेतकरी. राष्ट्रवादीचा असेल तर शेतकरीचा, शिवसेनेचा असेल तर शेतकरीचा, भाजपचा असेल तरी शेतकरी. मग ह्या सगळ्याला सगळे माणसं एकत्र होऊन चुत्या बनवायची शेतकरी. आणि शेतकरी संपला काळात 7वं वेतन आहे, 8वं वेतन आहे, तुम्हाला सगळा देश, सगळा कर्मचारी पोसायचा, पण कुणाच्या जीवावर पोसायचा? आणि निसर्गाच्या रातीळ हानी आहेत. आणि फडणवीस साहेबांनी सांगायचं, आज पाऊस पडला की तुम्हाला अनुदान आलं. एका भागात आता renapur तालुका आहे तुमच्या पलीकडल्या भागातून तुम्हाला अनुदान मिळतंय, मांजरापट्ट्यातून अनुदान मिळतंय आणि पोरेगाव सर्कलमध्ये अनुदान मिळत नाही. इमा आत्ता चालू झालाय म्हणायले, कुणाला तरी एखादी क्लिपमध्ये पडेल. म्हणजे ही सगळं शेतकऱ्याला जीव मारण्याचे आणि त्याचा बाप बी मेला पाहिजे. आरक्षणचा मुद्दा, ते आंतरवाली सराटीत बसून तिथं गोळीबार होते, मराठ्याला येड्यात काढलं, एक मराठा लाख मराठा. पण आम्ही एक मराठा लाख मराठा हे मतातून दाखवतो. 144 आमदार जर आमचे असून बोलत नाहीत, सदावर्ते आमचा दुश्मन.
हो, छगन भुजबळ आमचा दुश्मन नाही. ही भुकायला सोडलेली माणसं. आमचे 56 मोर्चे 100% त्याला पारितोषिक मिळतंय आणि सगळे लोक आमचे खासदार, आमदार, मंत्री हबूक टुकून. आणि फडणवीस साहेब एवढी चालाकी करतात, सभागृहाच्या बाहेर धीरज भैया आरक्षण असं मिळतंय आणि ह्यांनी त्या विरोधी पक्षनेत्याला काँग्रेसच्या आमच्या सांगतेत की त्याला सांगा आरक्षण बरोबर दिलं का नाही. सगळ्यांनी एक टाळीनं सभागृहामध्ये आणि एका मिनिटात सभागृहाची सगळं 21 तारखेचं विशेष अधिवेशन घेऊन आणि एका मिनिटात सगळे जर ती म्हणतात ही टिकत नाही, मग मान्यता कोणी दिली? म्हणजे ही चुत्या बनविण्याचे लक्षण आहेत का नाही? हे मराठ्याच्या लेकरांनी करायचं काय? फक्त म्हशी राखायच्या, दूध काढायचं, गोमतर विकायचं, मंदिरं धुवायचे, सप्ते एकत्र करायचे, गाव एकत्र काल्यात जीव घालायचं, पण आरक्षणमध्ये मराठीचे नग.
नेमका 5 ते 10 वर्षामध्ये काय विकास झालेला आपण पाहिला?
विकास पाहिला ना आम्ही. विकास ही कुण्याकाच्या माणसं अंगावर घालणी, ओबीसी मधून ओबीसीतले माणसं कसे बंदुके घेऊन एकूण मारतात, ही विकास. रोड आहे का बघा हो? 5 वर्षात ग्रामीण भागात एकही कार्य दाखवते त्यांची पाठ थापकितो मी. एक पूल आहे समृद्धी मार्ग, देश बर्बादी, पर एक मांजरा धरणावर पुलं आहेत का बघा, रोड आहेत का बघा, शाळा दुरुस्ती आहे का बघा, आरोग्याचा प्रश्न आहे बघा, कुणी सोडविलाय का बघा. कुत्र्याला किमती आहेत, 10-10 लाखाचे कुत्रे आहेत हे मोठ्याल्या लोकांकड. मालकिनीचं कुत्रं, साहेबाचं कुत्रं, साहेबा पोराचं कुत्रं, हे शरम वाटली पाहिजे. सामान्याला सांभाळा. तुकाराम महाराजांनी झाले सांगितलंय, वंशे जाते दिवा तेव्हा पाहावे भावा, काय माझा दिवा असा मनुष्य राहावा. हो, कुत्र्याच्या मागं भाकर घेऊन देव पळालेले या माणसाची.
आपल्या गावामध्ये एक नवतरुण किती आहेत? सुशिक्षित बेरोजगार तरुण किती आहेत?
कमीत कमी 100 पैकी आज 75 लोक तरुण एकूण एकाला हिंडायलेले. क्रिकेट, व्हॉलीबॉल, कबड्डी, दूध काढा, जलशागाई सांगतात आम्हाला, गावरान कोंबड्या पाळा, हे आम्हाला. आणि तुम्ही मस्त मजा खा. इचून अंगूर खाते ती सगळे, इचून इचून डाळिंब खाते ती, तरी रोग ह्यांनाच आहेत, आम्हाला नाही. तुम्ही सर्वे करून बघा, सगळ्यात कोविडमध्ये मी मी म्हणणारे मेले, तर ग्रामीणचे कमी मेले.
या राजकारणाच्या रणधुमाळीमध्ये आपण ज्या सरकारला काय आव्हान करू शकता?
आव्हान एकच सांगू, तरुण पोरं नोकरीला लागली पाहिजे आणि शेतकऱ्याचा भाव भयोर भयन म्हणताव का नाही, तर त्या शेतकऱ्याला 100 टक्क्यापैकी 75% तरी भाव द्या. हमी भाव बांधा, ऊसाचा भाव. आंदोलन करू. पश्चिम महाराष्ट्रात गोळीबार होते, 3-3.5 हजार भाव घेतात ऊसाला, आमच्याकडे मनावर आहे.
तरी ही रेणा सहकारी साखर कारखाना 2 महिने 3 महिन्यानं का प्रोग्राम मागं पुढं का होईना, पण ह्यांचे कारखाने जिवंत आहेत म्हणून ह्यांच्या पाठीशी कुठल्याही लोकांना न काम करता लोक ह्या काँग्रेसला का खासदार आमदार का देते धीरजबाईला, की ह्यांचे कारखाने चांगल्या पद्धतीनं चलतेत काय का होईना आणि त्याच्यावर उपजगता भागती आहे, म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत. म्हणून आम्ही एवढंच बोलून ह्याच्या पलीकडे आम्हाला जास्त काय भांडायचं नाही. आणि आम्ही किती बी जरी शिव्या गाळा आम्ही काही भांडलं तरी आमचं काय शेतकऱ्याचं चालणार आहे? आम्ही फाशीच घेणार. आमचा बाप मेला फाशी घेऊन, 3-3 पिढ्या आजोबापासून माणसं मेले, वडील मेले, पोरगं मेलं, पुन्हा दुसरं पोरगं तयार झालं, पण आम्ही कोंबड्यानं आंबेच खायलेले नासके. किती पाऊस पडले तुम्हाला सुद्धा माहीत नाही. कुठल्या फडणवीसनं मला दिलं सांगा. आणि 10 वर्षाच्या खाली पाशा पटेल साहेब दिंडी काढते, हे चुकीची गोष्ट. येड्यात काढायचं बंद केलं पाहिजे सगळ्या सरकारने. मला एकच सरकारचं नाही सांगायचं. आणि मिलजुल के सगळं 5 वर्षात भांडणाशिवाय काही ऐकलं नाही टीव्हीवर. खालच्या दर्जाचं बोलतात, ग्रामपंचायत सुद्धा बोलत नाही. ग्रामपंचायत आहे, सोसायटी आहे आम्हाला. हे मानधनाचे हे सगळ्या वडाखाली बसलेले आमचे भक्तजन सगळे एकत्र व्यवस्थित बोलते. खासदार आहो, आमदार आहो, व्यवस्थित बोललं पाहिजे, समध्यांना बोललं पाहिजे, मान मर्यादेनं वागलं. एखाद्या 100 पैकी 5 तरी गोष्टी कधी मान्यता गावात आल्या पाहिजे.
नक्कीच येथील नागरिकांच्या ही सत्य परिस्थिती प्रकाश टाकण्याचा काम या काकांनी केलेलं आहे व या गोष्टी त्यांनी जी बोलतायत या 101% सत्य असल्याचं चित्र आपण प्रत्येक गावामध्ये पाहतोय. तर काका काय सांगाल नेमकं सध्याचं राजकारण आणि सध्या आपल्या गावचा विकास काय, सध्याचं राजकारण कशा पद्धतीचं चालतंय?
राजकारणावर जर बोलायचं झालं तर महाराष्ट्रासारखं तर गढूळ राजकारण कुठंच झालं नाही. म्हणजे राजकारणात कुठलं तत्व आणि तथ्य राहिलंच नाही, सांगायची मूळ भाषा म्हणलं तर. कारण कोण आज इथं आहे आणि कोण उद्या कुणीकडे जाईल कुणाचंच काही सांगता येईल नाही. आता विकासाचा मुद्दा आहे तुम्ही विचारलेला, तर विकासाच्या मुद्द्यावर बाकीचा विकास कमी जास्त प्रमाणात झाला असेल, होईल, होणार आहे, परंतु जी काही समाजाच्या जी काही अडचणी आहेत, देशातल्या जी काही गोरगरीब जनता आहे त्यांच्या जी काही अडचणी आहेत त्या अद्याप सुटलेल्या नाहीत. बरेचसे प्रश्न तसेच प्रलंबित आहेत आणि सरकारनं काम जी काही म्हणावं अशा याच्यातून करायला पाहिजे तसं काही काम कुठे झालेलं नाही.
आपल्या गावासाठी किती योजना आल्या? शासकीय योजना काही आल्या का?
शासकीय योजना आलेल्या आहेत. पाणी पुरवठ्याची योजना मंजूर आहे, तिचं काम पण चालू आहे. आणि गावातले काही रस्ते विकास आहेत ते पण झालेले आहेत. रस्त्याचे ह्याचे कामं झालेले आहेत. आता महत्त्वाचं आहे पाणी प्रश्नाचं, तर ती मंजुरी मिळालेली आहे, त्याचं काम चालू आहे. एक विहीर झालेली.
आता साधारण आपल्या गावची पाण्याची परिस्थिती कशी आहे?
सध्या परिस्थिती बिकट आहे, कारण सगळीकडेच आवर्षण आहे. आवर्षणामुळं सगळीकडेच राज्यात परिस्थिती भयानक आहे, टंचाई आहे. पण पाण्याचा प्रश्न शासनाची जी मंजुरी मिळालेली आहे 122 कोटी, 1 लाख 22 कोटीची, हे 1 कोटी 22 लाखाची ती मंजुरी आहे, ते काम पण चालू आहे. या होईल काम, प्रगतीपथावर आहे, होईल ते काम. पण जे बाकीचे प्रश्न पाण्याचा सुटेल, पण जी काही मूलभूत आणखी दुसऱ्या काही गरजा आहेत शेतकऱ्याच्या, आता हे ऑनलाईनमुळं काय झालं आहे, बरेचसे प्रश्न चांगले बी आहे आणि त्याच्यामध्ये गैरसोय पण व्हायली. ऑनलाईनमुळं चांगली आहे आणि गैरसोयी व्हायली. गैरसोय अशी व्हायली की ऑनलाईन सर्व्हर डाऊन जाईल त्यावेळेला सर्व्हर डाऊन, सर्व्हरच चालत नाही म्हणते. मग आता हे सर्व्हर चालतंय कधी हेच कळेना.
तर काय सांगाल भैया, आपण काय सांगाल की आपण एक नवतरुण आहात, काय सांगाल नवतरुणांची हालत काय आहे सध्याला?
आमची हालत फक्त मराठा आरक्षण पाहिजे, आम्हाला मराठा आरक्षण दिलं पाहिजे. अहो मराठा आरक्षण त्यांनी दिलंच पाहिजे ना. एवढे आपले मराठी समाजाचे एवढे कशाला तयार असते, शेमीला लढायला तयार, इंग्रजाच्या काळात मराठीच तयार होते, पण आत्ता फक्त मराठा आरक्षण का नको? मराठा आरक्षण द्यावं लागेल ना. पण आता आंतरवाली सराटीमध्ये एवढ्या आमच्या भावाला काट्या मारल्या, एवढ्या गाळ्या आमच्या आईला, आई बहिणीला एवढ्या गोळ्याभार केल्या आणि त्यांच्यावर केस दाखल केली. मग आमच्या बी मनात काही आता आहेच ना. मग त्यांच्याकडे सत्ता आहे म्हणून एवढं केलेलं आहे ना. पण आमच्या JCBवर फुलं उधळले, ह्याच्या आमच्या आमच्या स्वतःच्या त्यांच्यावर केस करायची काय गरज नव्हती. हुकुमशाहीच आहे नाही ती. आम्हाला मराठा आरक्षणच दिलं पाहिजे.
नक्कीच गावोगावी आपण फिरतोय, प्रत्येकाच्या समस्या जाणून घेतोय, तर प्रत्येकाच्या समस्या ह्या वेगवेगळ्या नसून एकाच प्रकारच्या आहेत. अन्न, वस्त्र, निवारा याच्या व्यतिरिक्त त्यांना मूलभूत गरजा हे पाणी, लाईट आणि शेतमालाला भाव एवढीच अपेक्षा आहे. तर Bedhadak awajसाठी मी शरद पवार, लातूर.